खोतवाडी तारदाळमध्ये राहुल आवाडे यांनी साधला नागरिकांशी संवाद खोतवाडीसह तारदाळ परिसरात नागरी समस्या व मंजूर असलेल्या अनेक कामांच्या संदर्भात माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी नागरिकांशी संवाद साधला तर मक्तेदार व अधिकाऱ्यांना तात्काळ काम चालू करण्यासंदर्भात आवाडे यांनी सूचना दिल्या आमदार प्रकाश आवाडे यांच्या फंडातून व राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून अनेक कोट्यावधीची कामे दोन्ही गावात मंजूर असून काही तांत्रिक कारणाने काही कामे प्रलंबित राहिली आहेत या प्रलंबित गुरुवारी खोतवाडी येथे राहुल आवाडे यांनी नागरिकांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या यावेळी शासकीय अधिकाऱ्यांना कामासंदर्भात सूचना देऊन प्रलंबित असणारी कामे त्वरित करून घेण्यासंदर्भात चर्चा केली या प्रसंगी माजी सरपंच यशवंत वाणी ताराराणी पक्षाचे कोरोची विधानसभा अध्यक्ष अमर खोत उपसरपंच गजानन नलगे ग्रामपंचायत सदस्य उत्तम सासने राहुल कांबळे शोभा कांबळे तंटामुक्त अध्यक्ष प्रमोद माने करण खोत सचिन चौगुले विनायक देसाई रंजित माने नव महाराष्ट्र सुतगिरणी संचालक गोगा बांदर सचिन कांबळे बापू चोपडे शुभम कांबळे विजय खोत अमोल खोत अमित खोत गजानन खोत मोहन खोत सुनील चोपडे यांचे सहभागातील नागरिक व महिला उपस्थित होत्या चॅनेलला सब्सक्राइब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी